ते फडणवीस आ आ करून बोंबलत जाय. एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले, दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं, सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चू कडू शांत बसणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्या दिवशी अजितदादा म्हणे एवढे पैसे नाही आहे. म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांग. तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला, नऊशे सदोतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला. नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला? अजितदादा पवारले पंचावन्न हजार रुपये महिना होता, आता अजितदादा पवारले साडेतीन लाख रुपये महिना भेटतो. सगळ्यात गरीब माणूस. सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला, ते तर माहीतच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता. मला नाही वाटत आपल्या देशात केला असं म्हणून. ते फडणवीस आ आ करून बोंबलत जाय. काय म्हणे रे काहीतरी म्हणे तो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग, आईची खटखटेच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता. एवढे लबाड असतं हे, तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता. तुमची कमाल आहे. वाजवा टाळ्या एकदा. वा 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 वा, क्या बात. माना लागल तुम्हाला, पण खरंच या तुमच्याच पोटी जन्माला या, चुकून जन्म घेतला तिकडे. वा बे भाजपवाले फिशिंग फिशिंग करत जाय. आता मांडीले भंग भंग मांडी घेऊन बसते असं जाऊ. दादा इकडे या जवळ. अबे फिशिंग कुठे गेलं? काय जमाना गेला, कसं झालंय? सगळा स्वार्थ आहे तुमच्या वाट्याले. अंगुठा, तुम्ही अंगुठा छाप आहे.